मला त्याचा अभिमान आहे. मी ओबीसी मध्ये जन्म घेतलाय, मला त्याचा अभिमान आहे. मी भटक्या विमुक्तांमध्ये जन्म घेतलाय, मला त्याचा अभिमान आहे. पण मराठा समाजाविषयी प्रेम करण्याचा संस्कार गोपीनाथ मुंडेंनी मला दिलेला आहे. आणि म्हणून मराठा आणि ओबीसी भांडण लावण्यामध्ये मी कधीही कधीही कुणाला काही काम करू देणार नाही. हे करणारे लोक बीड जिल्ह्यातले नाही. ज्यांनी हे केले त्यांनी बीड जिल्ह्यातल्या लोकांनी केलेलं नाही. आणि त्यामुळे हा बीड जिल्हा आता एक नवीन उदाहरण देणारे अजितदादा तुमच्या नेतृत्वात, आणि आम्ही सुद्धा त्याला काम करण्याला तयार आहोत. एक चांगलं वातावरण तयार आहे. दादा, तुम्ही साहजिक आहे दादा, तुम्ही पवार आहात, तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात, तुम्ही प्रशासनावर तुमचा फार मोठा वचक आहे. आम्ही सत्ता फार कमी पाहिली दादा. 5च वर्ष माझ्या वडिलांना सत्ता मिळाली, पण ते मरून 10 वर्ष झाली तरी अजून त्यांचे पुतळे बांधणं चाललेलं आहे. मलाही 5 वर्ष सत्ता मिळाली, पण मी वडिलांच्या पुढे गेले. बाप से बेटी सवाई मला सेकंड टाइम मिळाली. मागच्याही पेक्षा चांगलं काम करण्याची माझी इच्छा आहे. फक्त ह्या चुकीच्या चर्चांना आम्हाला तुम्ही चिकटवू नका. आम्ही असलं काही चुकीचं करतही नाही आणि आम्ही कुणाला भीतही नाही. आम्ही जे करतो ते डंके की चोट पर करतो. आणि माझ्या या जिल्ह्यामध्ये मला घाबरतात हे लोक दादा ऑफर करायला, काही काही तुम्हाला आवडत नाही, काही असं आहे ते तसं आहे. माझ्या समोर माणूस घाबरतो. हा दरारा एक स्त्री असून मी ठेवलेला आहे. मी इथे जीवनामध्ये एकच विचार करते. बघा, रावणाकडे खूप मोठं साम्राज्य होतं, पण कधी म्हणतो का आपण रावण राज्य आलं पाहिजे, सोन्याची लंका झाली पाहिजे? नाही म्हणत. रामाने वनवासच भोगला, पण आपण अजूनही म्हणतो राम राज्य आलं पाहिजे. कारण राम राज्यामध्ये जनतेच्या बोलाला महत्व होतं. जनतेच्या मनातल्या शंकेसाठी स्वतःच्या हृदयाहून प्रिय स्वतःच्या पत्नीला वनवासात पाठवण्याचं धारिष्ट दाखवलं. एका ऋषीचा शाप होता म्हणून स्वतःच्या जीवापेक्षा प्रिय भावाला सुद्धा जाण्याची आज्ञा केली. त्या रामाचं राज्य यावं असंच वाटत असतं. मी मगाही म्हणलं, द्रोणाचार्यांनी तर दोघांनाही शिकवलं होतं, दुर्योधनालाही शिकवलं होतं आणि त्यांनी शिकवलं होतं अर्जुनालाही. पण अर्जुन महायोद्धा ठरला आणि अर्जुन आणि महाभारत जिंकला. माणूस निष्पाप माणूस अर्जुन आहे. उगी चार गोष्टींमुळे, चार पोरांमुळे माझ्या जिल्ह्याला बदनाम करू नका, माझ्या जिल्ह्यातल्या जातींना बदनाम करू नका, माझ्याही जातीला बदनाम करू नका. आम्ही एकमेकांसाठी धावणारे लोक आहोत, एकमेकांसाठी कष्ट करणारे लोक आहोत. त्याच्यावर पोळी भाजणारे माणसं आम्ही नाहीच, कारण आम्ही सत्ता कधी चाखलीच नाही. खूप कमी सत्तेमध्ये खूप मोठं नाव कमवणाऱ्या गोपीनाथ मुंडेंची मी मुलगी आहे. दादा, आयुष्यात नाही वाटलं असं कॉम्बिनेशन झालंय. बीड जिल्ह्याला आयुष्यात नाही मिळाला असा विकास तुम्ही द्याल. आणि लोकांनी ह्या कार्यक्रमामध्ये, ह्या मंचामध्ये दादांसमोर मला एवढं बोलताच नाही आलं. आम्ही कधीच एकांतात भेटलो नाही. मी त्यांना वेळ मागितला, आम्हाला भेटायचं आहे, तर त्यांना हे सगळं सांगायचं आहे आणि मला या जिल्ह्याच्या विकासासाठी करायचं आहे. मी जालन्याची पण पालकमंत्री आहे. जालन्यामध्ये सुद्धा अशा घटना घडतायत. आजच आपल्या जिल्ह्यात घडली, पण ती देशमुख विरुद्ध देशमुख असल्यामुळे चर्चा नाही झाली. आजच आपल्या जिल्ह्यात घडली, कालच झाली, त्यांनी भयंकर निर्घृण खून केलेला. पण आपल्याकडे या गोष्टी पेटवणारे लोक सुद्धा आहेत. त्या लोकांना बळी पडू नका.
प्रत्येक महिलेचा सन्मान, प्रत्येक जातीचा सन्मान झाला पाहिजे, इथला विकास हा पारदर्शक झाला पाहिजे, ही अपेक्षा आमची दादांकडनं आहे आणि दादा ते पूर्ण करतील हा विश्वास आहे. आणि बम साहेबांनी, आमच्या विजय भाऊंनी हा कार्यक्रम घेतला, मला त्यांचं अभिनंदन करायचंय. खूप खूप शुभेच्छा द्यायच्या.